Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या घरांना अज्ञात चोरट्यांनी केले लक्ष, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह मोबाईल केले लंपास. नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचारी यांच्या वसाहतीत दिनांक 24 मार्चच्या पहाटे अंदाजे 10 ते 12 घरांना अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घरफोडीत सोन्याचे दागिने, मोबाईल फोन चोरीला गेल्याची माहिती वसाहतीतील कर्मचाऱ्यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी वसाहतीत आज 24 मार्च रोजी पहाटेच्या वेळेत अज्ञात चोरट्यांनी घराचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने, मोबाईल फोन चोरून नेल्याची घटना घडली. कर्मचाऱ्यांच्या माहितीनुसार अंदाजी वसाहतीतील 10 ते 12 घरे फोडण्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. यापैकी दोन घरांमधून चोरी झाली आहे, तर अन्य घरातील कर्मचारी हे अपडाऊन करणारे असल्यामुळे चोरट्यांना त्या घरात कुठलाही मुद्देमाल मिळाला नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. आज सकाळी 9 ते 9:15 वाजेची ही दृश्य आहेत. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेड, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस कर्मचारी तसेच गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.